मिरज शासकीय रुग्णालयात लोखंडी हुक गिळलेल्या 6 वर्षाच्या बालिकेवर अवघड अशी शस्त्रक्रिया करून डॉक्टरांनी जीवदान दिले. स्फूर्ती शुभम सोकटे, वय वर्ष 6, राहणार सांगलीवाडी असे बालिकेचे नाव आहे. स्फूर्तीनं मंगळवारी दिनांक 10 फेब्रुवारी रोजी घरात खेळताना शोभेच्या झाडांच्या कुंडीचे लोखंडी हुक गिळले होते. सदरचा हुक तिच्या अन्ननलिकेत अडकून बसला. यावेळी बालिकेला श्वासोश्वास घेण्यास त्रास जाणवू लागला. यावेळी पालकांनी तिला खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यावेळी खासगी डॉक्टरांनी सदरच्या बालिकेवर अवघड शस्त्रक्रिया करावी लागणार, यासाठी मोठा खर्च येणार, तसेच सदर उपचारादरम्यान बालिकेच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो असे सांगितले. परंतु घरची परिस्थिती हालाखीची असल्यामुळे सदर आईवडिलांनी बालिकेला मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन मिरज शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत दोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी डॉक्टर, भूलतज्ज्ञ तसेच नर्सिंग स्टाफ अशी टीम बनवून सदर बालिकेवर उपचार सुरू केले. सदरची शस्त्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची असल्याने बालिकेस कमी इजा होईल अशा प्रकारची चिरफाड न करता डॉक्टर प्रशांत दोरकर यांनी दुर्बिणीद्वारे सदरची शस्त्रक्रिया यशस्वी पूर्ण करत बालिकेच्या अन्ननलिकेतील लोखंडी हुक काढून 6 वर्षाच्या बालिकेला जीवनदान दिले. यावेळी नातेवाईकांनी मिरज शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांचे आभार मानले. यासाठी मिरज शासकीय रुग्णालयातील अधिष्ठाता डॉक्टर प्रशांत गुरव, वैद्यकीय अधीक्षक doctor Priyanka Rathi, doctor Rupesh Kumar Shinde, doctor Santosh Dalvi, doctor Priya Hobalkar यांचे मार्गदर्शन लाभले.
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत दोरकर, शल्यचिकित्सा शास्त्र विभाग, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, मिरज. काल दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी स्मृती सोकटे ही 6 वर्षाची छोटी मुलगी घरामधील जे शोभेच्या झाडांची जी कुंडी असते त्याचा धातूचा आकडा एस शेपमध्ये होता, तो ॲक्सिडेंटली गिळली होती. त्यामुळे तिला छातीमध्ये दुखून श्वासोश्वासाचा त्रास होत होता. त्यासाठी तिच्या आईवडिलांनी तिला खाजगी रुग्णालयात दाखवले असता तिच्यावर अत्यंत गुंतागुंतीची मोठी शस्त्रक्रिया करावी लागेल असे सांगितले होते. परंतु त्यांची जी आर्थिक परिस्थिती खूप नाजूक असल्यामुळे सदर नातेवाईकांनी रुग्णास मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दुपारी 12 वाजण्याच्या आसपास घेऊन आले होते. या सदर परिस्थितीचे जे गांभीर्य लक्षात घेऊन मी व माझ्या संपूर्ण डॉक्टर टीमने कोणताही क्षणाचा विलंब न करता त्वरित रुग्णावर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. रुग्णाची जी शारीरिक आणि बाकीची जी स्थिती होती त्यानुसार आमचा निर्णय असा झाला की या रुग्णालयावर दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया कुठेही चिरफाड न करता दुर्बिणीद्वारे तो धातूचा आकडा जो गिळलेला आहे तो काढायचा. परंतु अत्यंत गुंतागुंतीची शस्त्रक्रिया होती. चुकून जरी त्याचं जे हुक तिच्या अन्ननळीत घुसलं असतं दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करताना तर खूप मोठी इजा झाली असती. सदर शस्त्रक्रियेचे गांभीर्य आम्ही नातेवाईकाशी चर्चा केली. नातेवाईकांनी पूर्ण आम्हाला प्रतिसाद दिला. त्यामुळे आम्ही कोणत्याही क्षणाचा विलंब न करता रुग्णाला ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन दुर्बिणीद्वारे यशस्वीरित्या तो हुक आकडा जो आहे तो पूर्णपणे काढला.
त्याच्यानंतर परत एकदा दुर्बिणीची तपासणी केली, जेणेकरून तो धातूचा आकडा काढताना तिला काही इजा झाली आहे का, तर शस्त्रक्रियेनंतर तिला कोणतीही इजा झाली नव्हती आणि शस्त्रक्रियेनंतर स्मृती कोकाटे ही लहान मुलगी पूर्णपणे तंदुरुस्त होती. अशा शस्त्रक्रिया मोठमोठ्या ज्या बाहेर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये होतात त्या आपल्या मिरजमधील सरकारी हॉस्पिटल सिव्हिलमध्ये पूर्णपणे मोफत केल्या जातात. तरी सर्व गरजू रुग्णांनी अशा मोठ्या शस्त्रक्रियेचा येथे लाभ घ्यावा ही सर्वांना मी आवाहन करतो.
राजाराम सोकटे, राहणार सांगलीवाडी. आज सकाळी माझ्या मुलीने हा मेटलचा पार्ट गिळाला. सकाळी 10 वाजता हा मेटलचा पार्ट गिळाला. उपचारासाठी आम्ही खाजगी रुग्णालयात गेलो. उपचारासाठी खाजगी रुग्णालयात गेलतो. त्यावेळी त्यांनी मोठ्या अमाऊंटचं ऑपरेशन करायला सांगितलं. त्यात पण तिने म्हणत होती की सक्सेस होईल नाही होईल. मग आम्ही वेळ न घालवता मिरज सिव्हिलमध्ये आलो. मिरज सिव्हिलमध्ये आल्यानंतर ना डॉक्टर प्रशांत दोरकर यांना सर्जरी विभागामध्ये हे असतात, त्याने लगेच वेळ न घालता उपचार सुरू केला आणि माझ्या मुलगीच्या अन्ननलिकेतली ही पिन काढली. आणि म्हणजे माझ्यासारखं आणि कोण असल म्हणजे ही भीतीनं ही करता मिरज सिव्हिलला काहीतर मोठं हे असलं तर यावं. याबद्दल डॉक्टरांचं मनपूर्वक आभार, पूर्ण स्टाफचं.
आणि पूर्ण स्टाफ.